नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे जयसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये जन्म प्रमाणपत्र हे कसं बनवावं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर गाईज, त्याच्याकरता ग्रामसेवक वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असं हे इंटरफेस म्हणजे असं हे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला खालून दुसऱ्या नंबरवर प्रमाणपत्र असं म्हणून दिसत असे. या प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नंबरवर जन्म प्रमाणपत्र दिसून येत असे. या जन्म प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज हे ओपन होते. त्याच्यानंतर आपल्याला कोणतं नवीन प्रमाणपत्र बनवायचं आहे तर नवीन नोंदवर क्लिक करावे. नवीन नोंदवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज हे ओपन होते. तर त्याच्यानंतर आपल्याला सर्वात वरती आपल्याला इथं
एक नंबरला आधार कार्ड नंबर विचारता.
पण इंग्रजीमध्ये म्हणजे इंग्रजीमध्ये आपण आधार कार्ड नंबर इथं टाकावा. इथं मी डेमोसाठी टाकत आहे, तुम्ही इथं करेक्ट आधार कार्ड नंबर टाकावा. त्याच्यानंतर बाळाचे नाव इथं इंग्रजीमध्ये टाकावे. बाळाचे नाव टाकल्यानंतर बाळाची जन्मतारीख इथं टाकावी. त्याच्यानंतर बाळाचे जन्म ठिकाण इथं टाकावे. जन्म ठिकाण टाकल्यानंतर बाळाच्या आईचे नाव इथं टाकावे, वडिलाचे नाव इथं टाकावे, ते पण इंग्रजीमध्ये. इथं आपण तुम्ही बघू शकता, इथं आपल्याला इंग्रजीमध्ये असं लिहून दिसत असेल, ते इंग्रजीमध्ये टाकावे. आणि तिथं तिथं मराठीमध्ये दिलेलं आहे तर तिथे तिथं मराठीमध्ये ही माहिती भरावी. ही सगळी माहिती भरल्यानंतर इथं दिलेली, त्याच्यानंतर तुम्ही इथं खाली जोडा असं दिसून असेल, या जोडावर क्लिक करावे. जोडावर क्लिक केल्यानंतर आपल्याला वरती इथं बघू शकता की सक्सेसफुली ॲडेड म्हणून असं दिसून येत असेल, म्हणजे आपण ती पण माहिती भरलेली आहे. आपला जन्म जन्म प्रमाणपत्र हे सक्सेसफुली ॲडेड होऊन जाईल. आता तुम्ही म्हणत असेल चेक कसं करायचं हे ॲड झालेलं आहे, तर त्याच्याकरता परत तुम्ही प्रमाणपत्रावर यावे, जन्म प्रमाणपत्रावर यावे. हे तुम्ही आठ नंबरला बघू शकता, आपण रिसेंटली ओम या नावाचं आपण इथं ॲड केलं होतं. आपलं जन्म प्रमाणपत्र इथं ओमचं हे सक्सेसफुली ॲड झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही जन्म प्रमाणपत्र हे ॲड करू शकता. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जैसन प्रोग्रामची ग्रामसेवक ही वेबसाईट आपल्याला परचेस करायची तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता.